पावसाळ्याच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये पावटा भरपूर प्रमाणामध्ये येतो, पण घाई गडबडीच्या वेळेमध्ये पावट्याची भाजी शिजायला खूप वेळ लागते. हीच भाजी झटपट कशी तयार करायची त्याची आज आपण रेसिपी घेऊन आलो आहोत. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण आज पावट्याची भाजी मिक्स भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण पावटा 250 ग्रॅम निवडून घेतलेला आहे आणि 2 वांगी, 1 बटाटा, 1 कांदा आणि 1 टोमॅटो अशा पद्धतीनं आज आपण पावट्याची मिक्स भाजी करणार आहोत. ही भाजी झटपट कशी तयार करायची, कमी वेळेमध्ये झटपट तयार करण्याची आज आपण रेसिपी तयार करतोय. त्यासाठी वांगं आपण प्रथम कट करून घेणार आहोत. आपल्याला ह्या भाजी कट करताना फोडी एकदम बारीक करायच्या नाही आहेत, मीडियम साईजमध्ये आपल्याला या वांग्याच्या फोडी तयार करायच्या आहेत. आपण आता वांगं पांढरं घेतोय, तुमच्याकडे निळं वांगं असलं तरी पण चालतं. आणि आता आपण भाज्या ह्या कट केल्यानंतर काळ्या पडू नये म्हणून आपण याला पाण्यामध्ये घालतोय. त्यासाठी बीन्स घातले, कट केलेली वांगी घातली आहेत. आता आपण एक बटाटा घेतला आहे, तो सुद्धा आपण कट करून पाण्यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे ह्या भाज्या कट केल्यानंतर लगेचच काळ्या पडतात, त्यासाठी पाण्यात टाकल्यामुळे त्या काळ्या पडत नाही. आणि तोपर्यंत आपण आता हे कांदा आणि टोमॅटो कट करून घेणार आहोत. भाज्या आपल्या सर्व कट करून झालेल्या आहेत. आपण ह्या ज्या मिक्स भाज्या ची ही भाजी तयार करणार आहोत, खायला अप्रतिम लागते. लग्नामध्ये अशा पद्धतीच्या पूर्वी भाज्या केल्या जायच्या. या मिक्स भाज्या खायला खूप छान लागतात. आणि अशा पद्धतीने आपण ह्या सर्व भाज्या कट करून धुवून घेतल्यात. आता आपण ह्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीनं आपण 2 वाट्या पाणी घातलं आहे. चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा आपण हळद घातली आहे आणि आपण मेथी दाणा घातला आहे. या भाजीला कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. भात आणि भाजी बरोबरच शिजवून घ्यायचे, त्यामुळे झटपट तयार होते आणि वेळ वाचतो. तोपर्यंत आपण कुकरला लावलेली आहे भात आणि भाजी. आता तोपर्यंत आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. खोबरं, लसूण, आलं आणि तीळ आपण हे सर्व मिक्सरला काढतोय. त्याबरोबरच आपण आता कढीपत्ता पण त्या मिक्सरला बारीक करून घेतोय. अशा पद्धतीनं आपण हे सर्व मसाले मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. तर आपण मसाले सर्व तयार केलेले आहेत. तोपर्यंत आपण आता जेवताना जे सॅलड खाणार आहोत त्या सॅलडची तयारी करून घ्यायची. अशा पद्धतीनं आपण किसलेला कोबी, किसलेली काकडी, आणि गाजर हे सर्व सॅलड कट करून घ्यायचे, ज्यामुळे आपल्या जेवणामध्ये भरपूर फायबर राहील आणि अन्न पचायला पण सोपं जातं आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांच्यासाठी अशा पद्धतीचे सॅलड जेवणामध्ये घेतले तर फायदा होतो. आता आपण पुदिना हाताने बारीक क्रश करून घेतोय. अशा पद्धतीचा पुदिना आणि कोथिंबीर आपण भाजीला साठी तयार करतोय आणि आपला हा मिक्सरला काढलेला मसाला अशा पद्धतीने आपला ही कुकरमध्ये छान अशी ही आपली भाजी शिजलेली आहे. आता ही सर्व भाजीला आपण छान असं तडका देऊन घेणार आहोत, ज्यामुळे आपली भाजी खाण्यासाठी रेडी होईल. आता एक लोखंडाची कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही किती तेल खाता त्या हिशोबानं घालायचे. आता आपण 3 पळ्या तेल घातले, त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी ओट्यावर ते उडू नये म्हणून आपण झाकण ठेवले अर्ध आणि हिंग चिमूटभर घातलाय आणि मिक्सरला काढलेला मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित हे सर्व मिश्रण तेलामध्ये छान असं आपलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे खूप छान चव येते फोडणीला. आणि आपण 1/4 चमचा हळद घातली आहे आणि 3 ते 4 चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे. तुमच्या घरामध्ये जो मसाला तुम्ही खाता तो मसाला तुम्ही वापरू शकता. या कांदा लसूण मसाल्यामध्ये लाल तिखट आणि काळा मसाला, गरम मसाला दोन्ही घातलेलं असतं, त्यामुळे वेगळा मसाला घालायची गरज पडत नाही. अशा पद्धतीनं आपण हे सर्व मिश्रण छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. मसाल्याला छान तेल सुटलं की आता आपण कुकरमध्ये शिजवलेली भाजी आहे ती घालायची आहे. या प्रक्रियेला खूप कमी वेळ लागतो. सकाळच्या घाईच्या वेळेला जर तुम्हाला जर पोळ्या आणि भाकरी करायला वेळ नसेल तर कुकरमध्ये अशा पद्धतीनं भात आणि ही भाजीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, ज्यामुळे ही भाजी पोटभरीची होते. याच्यामध्ये आपण बीन्स पावटा घातलेला आहे आणि बटाटा वांग घातलेलं आहे. ही भाजी खूप दमदमीत असते, पौष्टिक असते, ज्यामुळे आपल्याला छान आपलं पोटभरीचं आपलं हे जेवण होऊ शकतं. आता अशा पद्धतीनं आपली ही भाजीला आपण एक उकळी आली, याच्यामध्ये आपण आता मीठ घालायचं आहे, म्हणजे आपली ही भाजी खाण्यासाठी रेडी होईल. मीठ तुम्ही घरामध्ये किती खाता त्या हिशोबानं चवीनुसार घालायचे. आता आपण 1.5 चमचा मीठ घातलं आहे आणि कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर आपण आधीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जेवढी आवडेल तेवढी कोथिंबीर आणि पुदिना आपण वरून परत एकदा घातलेला आहे. अशा पद्धतीनं आपली ही भाजी रेडी आहे. एकदम झटपट बनते आणि अतिशय पौष्टिक हा पावटा असतो.
पावटा म्हणजे कोल्हापूरमध्ये याला वरणासुद्धा म्हणतात. ही भाजी खायला तर सर्वांनाच आवडते, पण वेळेच्या अभावामुळे करायला होत नाही. अशा वेळेला जर कमी वेळ असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं भाताबरोबरच कुकरला लावून ही भाजी तयार करू शकता. अतिशय हेल्दी आणि कुकरमध्ये लावल्यामुळे तो वरणा खूप छान सॉफ्ट असा शिजतो आणि खायला अप्रतिम लागते. ह्याच्यामध्ये आपण वांग आणि बटाटा घातल्यामुळे त्यांची इतकी छान चव त्यामध्ये उतरते. त्या कांदा टोमॅटोचा पण सेपरेट आपल्याला तेलामध्ये भाजत बसायचा वेळ वाचतो. ज्यांचं डाएट चालू आहे आणि ज्यांना भात भाकरी चपाती खायची नाही आहे ती ही भाजी आणि अशा पद्धतीनं सॅलडसुद्धा खाऊ शकतात. अतिशय अप्रतिम चवीची आपली ही भाजी सॅलडबरोबरसुद्धा खायला खूप छान लागते. आज आपण तयार केलेली कोल्हापुरी पावट्याची म्हणजे वरण्याची आमटी तुम्हाला जर आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पावट्याच्या भाजीमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असते, तसेच या भाजीमध्ये amino acid, vitamin B, fibre, magnesium असते. त्यामुळे दिवसभर पोट भरल्यासारखे वाटते, भूक लवकर लागत नाही. त्यामुळे वेट लॉससाठी सुद्धा ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. रेसिपी आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.